मुंबई येथील मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ राज्यभरातून मराठा आंदोलक मुंबईत दाखल झाले आहेत मात्र आंदोलकांची जेवणाची परवड होत असल्यामुळे अनेक गाव मदतीसाठी धावून येत आहेत जालना तालुक्यातील दहा ते बारा गावांनी मिळून बनवलेलं तीन टन ठेचा भाकरी मुंबईकडे रवाना देखील झाला आहे त्यामुळे मुंबईतील आंदोलकांनी यांची मदतच होणार आहे सांगा तुम्ही काय घेऊन चाललात कुठं कधी चाललात आणि काय काय घेऊन चाललात जय शिवराय या ठिकाणी जालना ग्रामीण म्हणून आणि जालना शहरामधून तीन टन चट ठेसा आणि भाकरी आणि त्यासोबत पाण्याच्या बॉटली या सर्व आम्ही आमचे जे बांधव मुंबईमध्ये मनोज दादा जरांगे यांच्या <coughs> मार्गदर्शनाखाली आंदोलनास बसले आहे त्यांच्यासाठी त्यांच्या सेवेत आम्ही या ठिकाणाहून हे सगळं अन्न वगैरे पाणी वगैरे त्या ठिकाणी घेऊन जात आहोत या ठिकाणी काळी लढलेला मराठा समाज ज्या समाजाच्या मुळे आज देव देश धर्म राखला गेला त्या ठिकाणी आज ज्या राजामुळं या ठिकाणी आरक्षणाची संकल्पना घडली आरक्षणाचे जनक ज्या समाजातून येतात त्या समाजाला आज रस्त्यावर उतारावं लागत आहे कशासाठी तर स्वतःच्या हक्कासाठी पूर्वी लढला समाज हा देवदेश धर्मासाठी आणि आज लढतोय स्वतःच्या हक्कासाठी ही खूप दुर्दैव गोष्ट आहे की सरकार त्या ठिकाणी आमच्या बांधवांना अन्न पाणी ह्या गोष्टी सगळं बंद करत आहे सध्या त्या ठिकाणी भरपूर ठिकाणाहून अन्नसामुग्री ही पोहोचत आहे आणि तिथं बांधवांना आम्ही ही विनंती करतो मनोज दादा पाटील यांच्या नेतृत्वात आपण एक दिवस दोन दिवस एक हप्ता या एक महिना लागू द्या जितके दिवस तुम्ही तिथे थांबाल आम्ही जरी शरीराने या ठिकाणी असलो मनाने त्या ठिकाणी आहोत आणि तुम्हाला आम्ही या ठिकाणाहून सर्व गोष्टी पोहोचू एवढीच विनंती करतो एक मराठा लाख मराठा काय नाव तुमचं किरण देशमुख